आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
वीस वर्षाच्या पोराला 60 वर्षाच्या तरुणीवर प्रेम झाले आणि जेलमध्ये बसला. प्रचंड पैसा असताना शानाबाईचा शेवट वाईटच झाला. नको त्या नादाला किरण गडदे लागला, तिथेच घात झाला. kavathemahankal शहरात झालेल्या खून प्रकरणाची चर्चा sangli जिल्ह्यात झाली. यामध्ये शानाबाई जाधव यांचे वय 60 तर प्रियकर किरण आकाराम गडदे याचे वय अवघे 20. 20 वर्षाच्या पोराला 60 वर्षाच्या तरुणीवर प्रेम झाले. नको त्या नादाला किरण गडदे लागला, तिथेच घात झाला. तहान भागविण्याच्या व्यवसायाच्या पैशातून वादातून किरण गडदे याने शानाबाई जाधव यांचा मुडदा पाडला. कोकळे या खेडेगावातून शानाबाई जाधव राहण्यासाठी kavathemahankal शहरात आल्या. जाधव यांच्या घरची परिस्थिती तशी उत्तमच. दोन मुले सोन्यासारखी जन्माला आली. त्यांनी चांगली नोकरी शोधली. दोन्ही मुले शासकीय नोकरीत चांगल्या ठिकाणी कार्यरत. स्वतःच्या नवरा देशाच्या संरक्षणासाठी मिलिटरीत कार्यरत होते. त्यांचे निधन झाल्यानंतर जाधव यांना पेन्शन मिळू लागली. शानाबाई जाधव यांची मुले खरोखरच सोन्यासारखी, परंतु शानाबाई जाधव यांच्या विचित्र वागण्याने त्या कुटुंबापासून लांब गेल्या. kavathemahankal शहरात आल्यानंतर त्यांनी स्वतःला राहण्यासाठी खोली बघितली. धुळगाव रस्त्यालगत असणाऱ्या परिसरामध्ये शानाबाई जाधव यांनी 4 ते 5 वेळा खोल्या बदलल्या. शानाबाई जाधव यांच्या वागण्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्यांना घर मालकाला त्यांना हकलून बाहेर काढावे लागत होते. मित्रांच्या संगतीने किरण गडदे हा शानाबाई जाधव यांच्यापर्यंत पोहोचला. जत तालुक्यातील अनेक कामगार तरुण वर्ग शानाबाई जाधव यांच्या संपर्कात होते. त्यातील एक किरण गडदे होता. किरण गडदे याचे शानाबाई यांच्याजवळ येणे जाणे होते. त्या माध्यमातून पैशाचे व्यवहार व्हायचे. शानाबाई जाधव या इतरांच्याकडून 500 रुपये घ्यायच्या, किरण गडदे याच्याकडून मात्र 2000 रुपये घ्यायच्या. या वादातून किरण गडदे याने रागात शानाबाई जाधव यांचा खून करून अखेर मुडदा पाडला.
किरण गडदे 20 वर्षाचा पोरगा नको त्या नादाला लागला आणि जेलमध्ये जाऊन बसला. शानाबाईची घरची परिस्थिती चांगली असताना, सर्व काही उत्तम असताना वैचारिकपणे त्यांनी रस्ता बदलला. शानाबाईचा शेवट मात्र वाईटच झाला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.